नमस्कार मित्रांनो, Bahujan Student Vision या यूट्यूब चॅनलवर मी आज आपल्यासोबत थोडं मनापासून बोलायला आलो. मित्रांनो, ज्यावेळेस मी भारतात आलो, मी अनेक लोकांना भेटत होतो आणि त्या भेटीचे व्हिडिओ मी सोशल मीडियाच्या माध्यमातून पोस्ट करत होतो, आपल्यापर्यंत पोहोचत होतो. अशाच एका व्हिडिओला आपल्या एका ताईने कमेंट केली की दादा, फक्त भेटून चर्चा करून थांबू नये, त्याच्यावरती काहीतरी समाजासाठी शिक्षणाच्या बेसवर समाजाच्या उन्नतीसाठी काहीतरी आपण प्रोजेक्ट लॉन्च करायला हवे. आणि त्याच ताईच्या कमेंटला आपल्या भावा बहिणींनी पण कमेंट केल्या की हो दादा, आम्हाला आवडेल याच्यात सहभागी होणं, काही कॉन्ट्रीब्युशन करायला पण आम्हाला आवडेल. आणि माझ्या बरेच मित्रमैत्रिणींनी मला मेसेज पण केले की प्रेम, तू विचार कर. तर मी फार विचार केला, काही इंटेलेक्च्युअल लोकांशी बोललो आणि मित्रांनो, आपल्या समाजात विद्यार्थी आहेत, पालक आहेत, वर्किंग प्रोफेशनल्स आहेत, सोशल मीडियाचे इन्फ्लुएन्सर्स आहेत, कंटेंट क्रिएटर्स आहेत, बट सगळे आपल्या आपल्या दिशेला भटकले आहेत, वेगळ्या वेगळ्या दिशेला आहेत. कोणालाही एक प्लॅटफॉर्म नाही आपल्या समस्या सांगायला किंवा काही सॉल्युशन्स माहिती करून घ्यायला किंवा वर्किंग प्रोफेशनल्सला त्यांचा एक्सपिरियन्स शेअर करायला एक प्लॅटफॉर्म नाहीये. तर Bahujan Student Vision या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही हा सगळ्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, एक महत्वाची गोष्ट म्हणजे हा जो काही प्रोजेक्ट आहे हा कोणत्याही पॉलिटिकल कनेक्टेड नाहीये, राजकीय कनेक्टेड नाहीये. या प्रोजेक्टच्या माध्यमातून आपल्याला कोणत्याही फेक प्रॉमिसेस, फेक नॅरेटिव्ह आम्ही करणार नाही. या प्रोजेक्टच्या माध्यमातून फक्त शिक्षण, मार्गदर्शन, स्किल डेव्हलपमेंट आणि समाजाची उन्नती याच बेसवरती सगळ्या गोष्टी असतील. मित्रांनो, या प्रोजेक्टमध्ये आपण ज्या काही आपल्या समस्या असतील विद्यार्थ्यांच्या, पालकांच्या, त्यांच्या मुलांना घेऊन, वर्किंग प्रोफेशनल्सच्या, सोशल मीडियाच्या इन्फ्लुएन्सर्सच्या, त्या आपण कमेंट करायच्या. जसं की विद्यार्थ्यांच्या काय समस्या आहेत, ग्रामीण भागात जे विद्यार्थी आहेत त्यांना खूप अडचणी येतात. इंटरनॅशनल, नॅशनल, डिव्हिजनल जे काही रिसोर्सेस आहेत ते त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. सो Bahujan Student Vision या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, विद्यार्थी, पालकांच्या, IT प्रोफेशनलच्या ज्या काही समस्या असतील त्या आपण कमेंट करायच्या. सोशल मीडियाचे जे काही इन्फ्लुएन्सर्स असतील त्यांनाही काही कॉन्ट्रीब्युशन करायचं असेल तर आपण तुम्ही कमेंट करून सांगायचं की तुम्ही कसं कॉन्ट्रीब्युट करू शकता. जेणेकरून काय होईल ना की आपले जे कोणी वेगळ्या वेगळ्या दिशेला जे आपले विद्यार्थी, पालक, प्रोफेशनल्स आहेत, या सगळ्या गोष्टी एकत्र येतील, म्हणजे कोलॅब होतील. कोलॅब झाल्यावरती आपण ग्रो करू आणि मग ग्रो झाल्यानंतर आपण पेबॅक करूया त्या लोकांना ज्या लोकांना काही अडचणी येतात शिक्षणामध्ये, काही अडचणी येतात जॉबमध्ये किंवा त्यांच्या जीवनात त्यांना खूप काही करायचं असतं, बट काही माहिती अभावी ते करू शकत नाही. या सर्व गोष्टी अशा ग्रो होतील. आणि अजून महत्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, या प्रोजेक्टच्या माध्यमातून आपण कोणताही प्रॉब्लेम असेल ती प्रॉब्लेम कमेंट करायची आणि त्याचा आम्ही अभ्यास करूयात. मी आणि माझी टीम. आपल्याला आता विचार पडला असेल की हा प्रोजेक्ट कुठे आहे, तर मित्रांनो, सध्या हा प्रोजेक्ट इम्प्लिमेंट होतोय. सध्या आम्ही लिस्निंग आणि विजन फेजमध्ये आहोत. म्हणजे आम्ही या टप्प्यात आहोत की आता आम्ही फक्त तुमच्या कमेंट वाचूयात, तुमच्या पालकांच्या, विद्यार्थ्यांच्या, प्रोफेशनल्सच्या ज्या काही समस्या असतील, तुम्ही काही कॉन्ट्रीब्युशन करू शकतात का नाही करू शकत, तुम्ही कशामध्ये आम्हाला कॉन्ट्रीब्युशन करू शकतात, तुमच्या काही समस्या असतील त्या आम्ही कशा प्रकारे सॉल्व्ह करू शकतो. तो या सगळ्या गोष्टी आम्ही अभ्यास करूया आणि मग त्याच्यावरती इम्प्लिमेंटेशन, एक प्रॉपर अभ्यास, एक प्रॉपर लेआउट तयार करून पुढची व्हिडिओ बनवूया. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये विद्यार्थ्यांच्या, पालकांच्या समस्या, IT प्रोफेशनल्सला त्यांच्या एक्सपिरियन्स, त्यांच्या प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स, त्यांच्याकडे जो काही नॉलेज असेल तो त्यांना शेअर करायचा असेल तर त्यांनी कमेंट करायचे की ते कोणतं नॉलेज शेअर करू शकतात, ते कसं कॉन्ट्रीब्युट करू शकतात, सोशल मीडियाचे जे कोणी कंटेंट क्रिएटर आहेत, इन्फ्लुएन्सर्स आहेत, ते कसं कॉन्ट्रीब्युट करू शकतात. या सर्व गोष्टी, प्रॉब्लेम्स आणि कोणाला काही कॉन्ट्रीब्युशन करायचं असेल, या सगळ्या गोष्टी अभ्यास करूयात आणि पुढची व्हिडिओ त्याच्यावर बनवूयात. मित्रांनो, याच्यामध्ये कोणालाही फेक प्रॉमिसेस नाही, शॉर्टकट्सचे काहीही कोणत्याही प्रकारे सांगितलं जाणार नाही, कोणाला जबरदस्ती नाही राहणार कॉन्ट्रीब्युशनमध्ये. जे काय होईल ते एकमेकाला एकमेकांनी मिळून, म्हणजेच सगळी फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांनी आपण एकत्र येऊयात, समाजाची उन्नती करूया. Educate, organise, agitate, collab, grow and pay back. Jai Bhim.